नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड तालुक्यातील या ताड हदगाव, पारनेर, रोहिलागड, जामखेड या जिल्हा परिषद सर्कलच्या माध्यमातून संपूर्ण जनतेशी संवाद साधला जातोय. साधारणतः ऐंशी गावांमध्ये ही यात्रा आपला प्रवास करते आणि या माध्यमातून विविध नागरिकांना भेटलं जात आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या जात आहेत, त्याच्यासाठी पाणी मिळवण्यासाठी एक संघर्ष उभा राहतोय. आणि आपल्या समवेत काही नागरिक आहेत, काही राजकीय मंडळी आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, कशा पद्धतीचा हा पाणी मागणी संघर्ष समितीचा दौरा मागची गेली काही दिवस होतो आहे आणि या दौऱ्यात तुम्ही सक्रिय सहभागी आहात, कशा पद्धतीनं चित्र तुम्हाला या अंबड तालुक्यात दिसतं?
सर्वप्रथम जायकवाडी पाणी संघर्ष समिती जी स्थापन झाली, मी त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी आज जी सुरुवात केली. हे जे आमचे अंबड तालुक्यामध्ये जे चार सर्कल आहे, रोहिलागड, जामखेड, पारनेर आणि ताड हदगाव और अंबड शहर, याला हे जे कोरडा जे भाग आहे या नेहमी कोरडा राहतो. बर्मा गव्हाण जे योजना सिंचन योजना जी झालेली आहे, त्याच्यानंतर गंगाखेड झालेली आहे आणि आम्ही इतके जवळ राहून इथून ढाईसो किलोमीटर पाणी जाऊ जाऊ लागला नांदेडला आणि आम्ही पन्नास साठ किलोमीटरवर आमचे शेतकरी उपा उपासी आहे. यासाठी ही संघर्ष समिती जी स्थापन झाली, खरं बोलतो ही संघर्ष समितीला आमचा तर भरघोस पाठिंबा आहे. जी आम्ही हे लढा जेव्हापर्यंत आम्हाला पाणी भेटत नाही, राजकारण काही बी होऊ द्या, काही बी होऊ होऊ द्या, मी माझ्या आम्ही पूर्ण टीमसोबत हे लढामध्ये नेहमी आमचे आदरणीय नेते राजेश राजेश भैया टोपे यांनी एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला आश्वासन केलं की बबलू, मी शंभर टक्के आपल्याला हे भागमध्ये मी पाणी आणणार आहे. तुम्ही
नागरिकांचं काय म्हणणं आहे? आता आपण राजकीय मुद्द्यावरती नंतर जाऊयात. सुरुवातीला या समितीच्या संघर्षाचा मुद्दा आपण या ठिकाणी प्रकर्षाने घेऊ. ज्या पद्धतीचा हा संघर्ष आहे किंवा ज्या पद्धतीची ही जी सत्तर ऐंशी गावं आहेत, या गावांमध्ये आजही अशी परिस्थिती आहे की उन्हाळ्यात शेतीला तर सोडा पण प्यायला पाणी देखील मिळत नाही. आता आम्ही पण त्याच भागात आहोत, माझी शेती त्याच भागात आहे, माझ्याही जनावरांना पाणी कधी कधी मला टँकरनी विकत आणायला लागतं. तर अशी जी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीवर मात करण्यासाठी आता शेत शेतकरी एकत्र येतात, एक मोठा लढा उभा राहतोय आणि या लढ्याला सर्वांगीण सपोर्ट देखील सगळ्या मंडळींचा मिळतोय, राजकीय मंडळींचा मिळतोय, सामाजिक कार्यकर्त्यांचा मिळतोय. तर हे कशा पद्धतीने एकत्र झाले पाहिजे आणि हा मोठा आवाज कशा पद्धतीने शासन दरबारी गेला पाहिजे?
मी तुम्हाला सांगतो, हे जे संघर्ष समिती जे स्थापन झालेली आहे, हे गावगावामध्ये जनजागृती जे चालू आहे, खरं बोलतो हे लोकांना जागृत करण्यासाठी चालू आहे.
हां,
लोकांना या पाणीचं महत्त्व आणि हे जनजागृती जे करणारे लोक आहे याचं महत्त्व कळलं पाहिजे. म्हणून लोक आता दमादमाना दमादमाना लोक जुडू येऊ लागले, जुडू लागले.
यायला लागले, लागल्या.
याच्यापेक्षा पुढे लई लोक जुडणार आहे. या समिती मी आज चर्चा केली बरेच. मी परवा दिवशी बी आलो होतो, काल बी आलो होतो, आज बी आलो होतो. लोक आता जुडू लागले आणि लोक कार्यकर्त्याचा फोन येऊ लागले की सगळं जे पाणी जे संघर्ष समिती आहे, मी तुम्हाला सांगतो भाई, काही बी राजकारण होऊ द्या, मी जर जनतेने मला आशीर्वाद दिली, मी एक एक आश्वासन देऊ शकतो की विधानसभामध्ये प्रचंड पाणीसाठी पैठणहून ज्याकडून जे पाणी आपल्याला भागात भेटलं पाहिजे, नाही बी आम्ही राजकारणामध्ये नाही बी राहिले, निवडून नाही बी त्याच्यामध्ये उभे नाही बी राहिले, तर लेकिन आम्ही हे लढा हे संघर्ष समितीसोबत मी जुडून राहणार आहे. और खरं बोलतो, जे जनता जनजागृती होऊ लागली, हे जनताला जे आमचे जे चार सर्कल और अंबड आहे, या नेहमी पाऊस कमी होतो, नेहमी पाऊस कमी होतो, पाऊस होत नाही. जे जे इथे धरण बांधलेले आहे इतके मोठे मोठे, आज तुम्ही धनगर पिंपरी धरण बघा, जर धनगर पिंपरी धरणमध्ये पाणी पाणी आला तो सगळीकडे पाणी जाणार आहे, सगळ्या भागात पाणी आले.
हां, या सगळ्या भागात पाणी येतं.
तो असा ते लढा जे ब्रह्मगावांपर्यंत खडकापर्यंत पाणी आलेलं आहे, हे पाणी पुढे कसं कंटिन्यू करायचं आहे, कसं लढा द्यायचं आहे, याच्यामध्ये आम्ही जन आंदोलन करणार आहोत नाही. आम्ही पुरं रोडवर उतरून असं बंद नाही ठेवणार आहे, शासनाला जाग करणार आहे, शासनाला दाखवून देणार आहे की आमचे शेतकरी बळीराजा आज जे अडचणमध्ये आहे, पाणीचे जन माणसा जनावराला माणसाला पाणी राहत नाही पियाला, ते शेतकरी कसं जगणार, म्हणून या शेतकरीसाठी आम्ही रोडवर उतरणार.
मोठं आंदोलन या माध्यमातून.
अशी जे संघ पुन्हा जे संघर्ष समिती जे स्थापन झालेली आहे, मी मनापासून राजकारण बाजूला ठेवून मी मनापासून यांच्या पाठीमागे नेहमी उभं राहणार. मी कार्यकर्ता आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे.
या समितीचा एक उद्देश आहे की केवळ पाण्यासाठी लढायचं आहे. आणि समिती ज्यावेळेस स्थापन झाली, मला खरंच आनंद आहे की या स्थापनेपासून मला त्यांच्यासोबत जोडता आलेलं आहे. तर राजकीय जोडे बाहेर ठेवून आम्ही केवळ पाण्यासाठी लढणार, पाण्यासाठी झगडणार आणि पाण्यासाठीचेच विषय बोलणार, या विषयासाठीची ही समिती आहे.
संभव.
आणि खरंच तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंडळींचं देखील या समितीला खूप महत्त्वाचं योगदान लाभतं आहे आणि त्यामुळे सगळे लोक या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि एक मोठा संघर्ष हा अंबड तालुक्यातनं उभा राहतोय आणि या संघर्षातून निश्चितच सरकारला याची दखल घेणं अत्यंत गरजेचे आहे. या माध्यमातून आपण तो विषय सरकारपर्यंत पोहोचवतो आहोत. तर आणखी देखील काही मंडळी आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. मी हा माईक घेतो.